या पेंद्यानं कान्हाला दिली या साथ, या पेंद्यानं कान्हाला दिली या साथ. या कृष्णानं राधेचा फोडला माठ, या कृष्णानं राधेचा फोडला माठ. या पेंद्यानं कान्हाला दिली या साथ, या पेंद्यानं कान्हाला दिली या साथ. या कृष्णानं राधेचा फोडला माठ, या कृष्णानं राधेचा फोडला माठ. दह्या दुधाचा आमचा धंदा, दह्या दुधाचा आमचा धंदा. दही दूध चोरून खातो मुकुंदा, दही दूध चोरून खातो मुकुंदा. या कान्हानं अडवली आमची वाट, या कान्हानं अडवली आमची वाट. या कृष्णानं राधेचा फोडला माठ, या कृष्णानं राधेचा फोडला माठ. या पेंद्यानं कान्हाला दिली या साथ, या पेंद्यानं कान्हाला दिली या साथ. या कृष्णानं राधेचा फोडला माठ, या कृष्णानं राधेचा फोडला माठ. रोज रोज चाळे करून थकला, दही दूध अंगावर घेऊन माकला. रोज रोज चाळे करून थकला, दही दूध अंगावर घेऊन माकला. या राधेने कृष्णाचा धरिला हात, या राधेने कृष्णाचा धरिला हात. या कृष्णानं राधेचा फोडला माठ, या कृष्णानं राधेचा फोडला माठ. या पेंद्यानं कान्हाची दिली या साथ, या पेंद्यानं कान्हाची दिली या साथ. या कृष्णानं राधेचा फोडला माठ, या कृष्णानं राधेचा फोडला माठ. एका जनार्दनी गवळण राधा, एका जनार्दनी गवळण राधा, एका जनार्दनी गवळण राधा. मुरली मनोहर नंदाच्या कंदा, मुरली मनोहर नंदाच्या कंदा. या गोकुळात कृष्ण वाजवितो पावा, या गोकुळात कृष्ण वाजवितो पावा. या पेंद्यानं कान्हाला दिली या साथ, या पेंद्यानं कान्हाला दिली या साथ. या कृष्णानं राधेचा फोडला माठ, या कृष्णानं राधेचा फोडला माठ. या कृष्णानं राधेचा फोडला माठ.